शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच आपल्या प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabarao Dakh साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये मे महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी असतील, हळद उत्पादक शेतकरी असतील, यांनी आपल्या पिकाची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. राज्यात सर्वदूर हा पाऊस नसणार आहे, पण तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. राज्यामध्ये संपूर्णच म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्हे तसेच कोकण <clears throat> या भागामध्ये मुसळधार तर नाही, पण तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. त्यामुळे सर्वच बांधवांनी आपल्या पिकाची व स्वतःची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे, अशी माहिती प्रसिद्ध हवामान अभ्यासक व तथा आपले लाडके अभ्यासक Panjabarao Dakh साहेब यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.